अगदी नक्की. म्हणजे हे हे तर खूप चांगलं साईन आहे. म्हणजे पुन्हा एकदा तुमचा आत्मविश्वास देखील या मैत्रीमुळे वाढतो.
निरागसता आठवून देण्याचं काम अ, कसे आहोत.
आपण कसे होतो आणि आज कसे आहोत ह्याच्यातला फरक ह्या मित या मित्रांनी मैत्रिणींनी खूप जवळून बघितलेला असतो. त्यामुळे त्यांच्यासाठी आपण विशेष असतो आणि आपल्यासाठी ते देखील विशेष असतात. पण जसं काळ जसा पुढे पुढे सर म्हणजे सरतो आहे, मैत्रीची व्याख्या देखील बदलायला लागली आहेत. तशा इतर नात्यांमध्ये देखील त्या त्यांचे टर्म्स बदलायला लागले आहेत. आज मैत्री करताना म्हणजे मैत्री करणं गरजेचं आहे, मित्र आपल्याला असायलाच हवेत, मित्र मैत्रीण, पण आज सावधानता काय बाळगायला हवी असं तुम्हाला वाटतं?
अ, एकतर आताच्या मुलं जेव्हा मैत्री करतायत, तेव्हा त्यांना सहज जाऊन मैत्री करायला अ, जमणार नाहीये. अ, पहिली गोष्ट अशी आहे, की त्यांच्या आयुष्यात मित्र का महत्त्वाचे आहेत? तर सगळ्यांना आता सिबलिंग नाहीयेत. भावंड नाहीयेत. घरात आता एकट्या मुलांची संख्या खूप वाढली आहे. आणि मग अ, ती मुलं सांगतात, की एखादं बहीण-भावंड पण नाही, निदान मग पेट तरी आणून द्या, एक फिश तरी आणून द्या. पण तो जिवंतपणा जो समवयस्कांबरोबर असतो, तो त्यांना आई-वडिलांकडून शेअरिंग होत नाही. अ, मौज-मस्ती असती, थोडीशी भांडणं असतात, नोकझोक असती. ते सगळं मायनस असतं त्यांच्या आयुष्यात. आणि हे सगळं परत कोणी घेऊन येणार असेल तर ते मित्र-मैत्रिणी असतात. त्यामुळं मित्र-मैत्रिणींची गरज आता वाढणार आहे. किंवा आपण जर बघितलं तर आपले रिलेटिव्हज आता खूप लांब-लांब असतात. आणि आपण ज्या गावात राहतो ते आपलं मित्रांचं सर्कल, फॅमिली फ्रेंड्सचं सर्कल हेच आपला खरा तरी चांगला पाठिंबा असतो, सपोर्ट असतो. अदरवाईज आपले रिलेटिव्हज अवघड प्रसंगात आपल्यापर्यंत येईपर्यंत तर यांनी सगळं निस्तरून नेलेलं असतं.
शेजारी देखील आपले खूप चांगले संबंध.
खूप संबंध मित्र-मैत्रिणी असू शकतात. त्यामुळे आता कुटुंबाची व्याख्या पण बदलणार आणि कुटुंबाची व्याख्या म्हणजे फक्त रक्ताची नाती असं न होता आपलं फ्रेंड सर्कल हे पण कुटुंबच असतं. जे जवळून आपल्याला सुखदुःखात बघत असतं, जे आपल्याला शाबासकी देतं, जे अडीअडचणीच्या काळात मदतीला उभारतं, हीच तर कुटुंबाची व्याख्या होती. ते फक्त रक्तानी जोडलेले होते. आता हे आपण स्वतःनी जोडलेले आहे. मग अशा प्रसंगी चॅलेंज काय असतं, तर हे आपल्याला निवडायचं आहे. बाकी सगळी नाती आपण वरून घेताना तरी घेऊन येतो, अदरवाईज ती लग्नबंधनातून तरी मिळतात. पण मैत्री हे नातं आहे जे तुम्हाला निवडायचं आहे आणि त्याच्यामुळे जागरूक असणं जास्त गरजेचं आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.